तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुका तुम्ही निरविल्यावरी, तुका मग मज हरी उपेना, मग मज हरी उपेना, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
क्या बात आहे महाराज. श्रेष्ठ तुकोबाराय अभंगाच्या चतुर्थनम चौथ्या चरणामध्ये प्रतिपादन करतात. महाराज तुम्ही संत, तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी आणि मग मजारी उपेक्षिना. महाराज तुम्ही संत आहेत आणि संतांनी जर आपलं असं केलं तर जगाचा मालक मला डावलणार नाही. म्हणून काय करा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा आणि किव माझी सांगा
काकुलते.
जीव माझा काकू द्यायला लागलाय, एवढी आठवण जगाच्या मालकाला करून द्या, असा अभंगाचा भाव तुकोबारायांनी मांडलेला आहे. तोच भाव समस्त गावकरी मंडळ रघुवीरवाडी गावकऱ्यांच्या वतीने भगवान बाबाच्या चरणी आणि वामन भाऊंच्या चरणी मांडतोय की बाबा आमच्याही सगळ्यांचं प्रेम तुमच्यावरती, आमच्याही सगळ्यांचा विश्वास तुमच्यावरती, श्रद्धा आहे. पण तुम्ही काय करा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा आणि किंवा माझी सांगा काकुलती. जीव माझा काकूत द्यायला लागलाय. पण भगवान बाबाला गावकऱ्यांच्या विनंती, गावकऱ्यांच्या माध्यमातून एवढी विनंती करतोय. अभंगाचा भाव मांडला. सज्जनानो, सप्ताह कमिटी आयोजक नियोजकाने वेळ माझ्या वाटेला दिला होता, जवळपास संपत चाललाय. दहा वाजून चोवीस मिनिटं वाजलेत माझ्या घड्याळीवर. तुमच्या किती वाजले? एवढेच होत असते.
तेवढेच झाले.
मी का पाकिस्तानातून आलो की काय महाराज, आहे का नाही? लगेच बघायला लागलेत काय.
दहा वाजून चोवीस मिनिटं आलेले, साडेआठ ते साडे दहाचा टायमिंग आहे का नाही? म्हणजे सहा मिनिटं राहिले. किती मिनिटं? हा बोला बोला, किती मिनिटं पोरं? सहा मिनिटं. एक पाच मिनिटं घेतो आणि थांबतो. घेऊ का नाही महाराज? पाच एक मिनिटं. हो रघुवीरवाडी पोरं किती मिनिटं घेऊ बोल? नामदेव हा किती? हो का पुरा अर्धा घंटा घ्या महाराज का महाराज? हा उजळलं तिथं उजळलं मग. हा होऊ द्या आता अर्धा तास घ्या बरोबर. अर्धा तास नाही, एक तास कीर्तन करतो, पण वर टाइम द्यावा लागल. तुमच्याकडे नाही, तुमच्या पप्पाला द्यायला हवा, बाकी काय नाही का नाही? लक्ष देऊन आहे का? जाऊ दे, कोणी ते नाही घेत आता, पहिलवान आहेत आमचे, त्याच्यामुळे काही चिंता नाही. मुद्दा असा आहे, एवढा विषय असा आहे महाराज की अभंगाचा भाव मांडण्याचा प्रयत्न केलोय आणि अभंगावरती भाव मांडण्यात थोडस शांत राहा, थोडस. अभंगावरती भाव मांडत असताना अभंगाचे दोन चरण सांगण्याचा प्रयत्न केला. किती? पहिलं चरण आणि दुसरं चरण, दोनच चरणाचा भाव सरळ सरळ बघितला, पूर्ण चरण अभंग सोडवला. पण दोन कडवे सांगितले, दोन कडवे बाजूला ठेवले. का बाजूला ठेवले? ते दोन कडवे सांगण्यासाठी मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. आहे का नाही? लोक म्हणतील महाराज आम्ही तुम्हाला बोलवलं नाही तर सकाळी साडेचार वाजता येईन, पण येऊनच जाईन महाराज, आहे का नाही? आहे का नाही महाराज? असो, हे माझा, मी कोणत्या पक्षाचा नाही. आता हे वाक्य बोलल्यावर तुम्हाला एक प- महाराज एका माणसाचा चेहरा आठवला, आठवला का नाही?
देवेंद्र.
पण दादा हे नारदाच्या गादीहून वाक्य बोलतोय, मी कोणत्याच पक्षाचा नाही, माझा एकच पक्ष, हरिनामावर लक्ष. काय करायचे पक्षांपेक्षा महाराज, आहे का नाही?